नमस्कार, मी interior designer Ajay Panchmatiya, chairman, Indian Institute of Interior Designers. पुण्यामध्ये डिझाईन मेळा आम्ही अरेंज करतोय. तो ट्रेड, इंटिरियर डिझाईनचे ट्रेडमधले असलेले लोक, प्रोफेशनल्स आणि स्टुडंट्स ह्या सगळ्यांचा एक मेळा आपण अरेंज करतोय, ज्याच्यामध्ये एकतर career counselling interior designing aspiring स्टुडंटसाठी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याच लोकांच्या अभ्यासपूर्ण अशा वर्कशॉपनी क्षमता वाढवण्यासाठी आणि तिसऱ्या दिवशी आमच्या सगळ्याच डिझायनर, ट्रेड आणि स्टुडंट्सच्या सगळ्या लोकांचा एकत्रित मेळा, अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे.
काय नेमका उद्देश आहे सगळं करण्याचा?
उद्देश आमचा डिझाईन, इंटिरियर डिझायनर, प्रोफेशनल्स आणि ट्रेड आणि प्रत्यक्षातलं अकॅडमिक्सचं जे हे काय स्ट्रक्चर आहे, त्याच्यामधला एक ब्रिज बनण्याचा उद्देश आहे.
कधी आणि कुठे असेल?
हां.
कधी आणि कुठे आहे?
हे पुण्यामध्ये महालक्ष्मी लॉन्स, राजाराम ब्रिजच्या जवळ आहे. 3 दिवसाचा इव्हेंट आहे, 12, 13, 14 जून रोजी.
करिअर काउन्सिलिंग जे आहे ते केलं, त्याच्यामध्ये 20 इन्स्टिट्यूट भाग घेणार आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांना फार मोठा त्याचा फायदा मिळणार आहे. दुसरी गोष्ट, आमचे जे ट्रेड मेंबर्स आहेत त्यांचा आमचा एक ट्रेड मीट म्हणून एक कार्यक्रम आहे की ज्यात 1 to 1 ते इंटरॅक्ट करू शकतील आमच्या डिझायनर लोकांशी. तिसरी गोष्ट, आमचे जे सगळे मेंबर्स आहेत त्यांना विथ फॅमिली सर्वात शेवटी आम्ही एक डिझाईन मेला म्हणून जो सर्वात त्याच्या पाठीमागचा जो कन्सेप्ट आहे की याच्यामध्ये सगळे डिझायनर्सनी इन्व्हॉल्व्ह व्हावं, त्यांचं जे आर्ट आहे ते त्यांचे ते एक्झिबिट करावं आणि त्यांचा स्वतःचा एक ऑर्केस्ट्रा आहे तो तिथे त्यांनी प्ले करावा, अशी त्याच्या पाठीची कन्सेप्ट.
करिक्युलमच्या विषयी जे म्हटलं आणि स्किल डेव्हलपमेंटच्या अंडरचा कोर्स आहे. स्किल डेव्हलपमेंटच्या अंडर सरकारने केलेला कोर्स हा पहिल्या वर्षी तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा तुम्ही इंटिरियर डिझाईन सुपरवायझर म्हणून बाहेर पडता. दुसऱ्या वर्षी जेव्हा तुम्ही करिक्युलममधनं बाहेर पडता तेव्हा इंटिरियर डिझाईन ड्राफ्ट्समन म्हणून बाहेर पडता आणि तिसऱ्या वर्षी तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा इंटिरियर डिप्लोमा घेऊन बाहेर पडता आणि चौथ्या वर्षी तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा इंटिरियर डिझायनर म्हणून बाहेर पडता. या स्किल डेव्हलपमेंटच्या सगळ्या कोर्सेसमध्ये एक्झिट दिलेलं आहे. ज्याच्याकडे पैसे नसतील तो माणूस येऊन शिकू शकतो, प्रत्येक वर्षाला जाऊन बाहेर पडून पैसे कमवून येऊन परत येऊ शकतो, परत 2 वर्ष शिकू शकतो आणि परत बाहेर पडू शकतो. तो कोर्स सुद्धा जो डिझाईन केलेला आहे तोच आम्ही आत्मसात करून त्याच्यावर पुढचं काम केलंय. त्यामुळे हा कोर्स 4 वर्षाचा असणं गरजेचं आहे. आमची असोसिएशन आहे, आम्ही इन्स्टिट्यूट नाही आहे, आम्ही हे प्रपोगेट करतोय, आम्ही चांगलं एज्युकेशन मिळावं हे लोकांपर्यंत पोहोचवतोय. हा एक भाग. दुसरा भाग असा आहे की या विषयाला लायसन्सिंग नाही आहे आणि म्हणून हे जे मशरूमिंग कोर्सेस 1 वर्षाचे आणि 1 महिन्याच्या पासून ते 1 वर्ष आणि 4 वर्षापर्यंतचे जे कोर्सेस आहेत ते कोर्सेस तयार व्हायचं कारण ते आहे. तर जर ह्याला रेग्युलेशन आलं, ज्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, त्याला अजून कदाचित 10 वर्ष लागतील, पण रेग्युलेशन जर आलं तर 4 वर्षाच्या करिक्युलम असलेल्या माणसाला आता नवीन अकॅडमिक काउन्सिलमध्ये त्याची त्यांनी प्रपोजल केलेलं आहे, पण जर त्याला जेव्हा केव्हा तो कायदा होईल तेव्हा इंटिरियर डिझाईन प्रॅक्टिस करायला लायसन्सची गरज पडेल. आता लायसन्स लागत नाही म्हणून 1 वर्ष आणि 6 महिन्याचे कोर्सेस चालतात.
या कोर्सला काय अफिलिएटेड?
एक मिनिट आहे. हा,
आई वडील तुमच्या कोर्सेस मध्ये का पाठवतील लोक पैसे?
हो.
सर्टिफिकेट आम्ही देत नाही. We are not entitled for giving certificate. आमची एक रिसर्च म्हणा ना की काय या विषयामध्ये कशा पद्धतीचं शिक्षण असायला पाहिजे असा आम्ही एक कोर्स तयार केला आणि त्या युनिव्हर्सिटीज आमच्याकडनं घेतात. आता राजस्थानमध्ये 4 युनिव्हर्सिटीजमध्ये हा कोर्स चालतो, नाशिकमध्ये एका काय तुमच्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये हा कोर्स चालतो, तर ते त्यांचं सर्टिफिकेट देतात. We are not entitled to give any certificate of qualification. आम्ही काय दिलंय तर चांगलं काय शिक्षण आहे तर त्याचा आम्ही एक ढाचा बनवून लोकांना दिलाय.